नमस्कार, मी शैलेश चोरडिया. आपण या पंचवीसशे एम एमच्या पाईपमध्ये इथं आलेलो आहेत. हे आशिया खंडामध्ये बनवणारी एकमेव कंपनी आहे आणि वर्ल्डमध्ये फक्त चारच कंपन्या याच्यामध्ये बनवते. जैन इरिगेशनतर्फे शेतकरी मेळावा तारीख चौदा डिसेंबरपासनं तर चौदा जानेवारीपर्यंत ठेवलेला आहे. हा पाईप जो पंचवीसशे एम एमचा जो आहे, हं? तर या पाईपाचं वैशिष्ट्य म्हणजे असं की याच्यामध्ये एक मनुष्य गाडीवर बसून तर निघू शकतो. हा पाईप विशेषतः समुद्राच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी आता मद्रास आहे त्या ठिकाणी खारट पाण्याचं गोड्या पाण्यामध्ये रूपांतर करण्यासाठी वापरला जातो आणि हे सप्लाय करणारी कंपनी जैन इरिगेशन एकमेव कंपनी आहे. याच्यात स्पेशल त्याच्याकरता आहे. नंतर हे आता आमचे डी डब्ल्यू सी पाईप आहेत. हे मल्टीपर्पज म्हणून वापरलं जातं, सेवरेज पर्पज म्हणून आणि दुसरं केबल. त्रेसष्ट एम एमपासून तर पाचशे एम एमपर्यंत आपण हा पाईप बनवतो. हे केबल डक्टिंग तसेच सेवरेज म्हणून पर्पजला हे वापरलं जातात. आता हे जे एच डी पी जे प पाहिलं ते आपण हे वीस एम एमपासून तर जवळजवळ पंचवीसशे एमपर्यंत बनवतोय. याच्यामध्ये भरपूर प्र प्रकारचे पाईप आहेत. अलग अलग ग्रेडनुसार आपण हे पाईप देत असतो. अमृतपासून तर जे शेतकऱ्यांच्या पर प्रत्येक गरजेला आपला हा एच डी पी पाईप कामाचा आहे. आता जे पाहतोय ते केसिंग पाईप आहे आपले. ते केसिंग पाईप आपण समुद्री ठिकाणी किंवा ज्या ठिकाणी बारीक बारीक रेती असते किंवा बोरिंगच्या ठिकाणी हे आपण त्या ठिकाणी हे वापरत असतो. हे आपण जवळजवळ सहाशे तीस एम एमपर्यंत बनवतो. याचे मोठमोठ्या ऑर्डर कंपनीकडे असतात. मध्ये जॉईनिंग कसं केलं जातं हे याबद्दल मी तुम्हाला बोलणार आहे. हे एच डी पी फिटिंगचं सेक्शन आहे आपलं. आता उदाहरणार्थ याच्यामध्ये हा एक हा एक पार्ट आहे. हे इलेक्ट्रोफ्युजन जॉईंट याला म्हटलं जातं. याच्यामध्ये अशा प्रकारचा एल्बो किंवा टी जे बी असेल ते जोडता येतं. त्याच्यामध्ये दोन नॉब, मशीनचं दोन नॉब लावून, मशीनचे दोन नॉब लावून इथं गरम केलं जातं. याच्यामध्ये कॉयली असतात याच्यामध्ये कॉयली असतात त्या कॉयलीनुसार ते हा पाईप चिपकतो.
अवेलेबल आहे. अजून एक दाखवतो मी, याच्या प्रकारचे आपण फिटिंग दिले. एक सिम्पल तुम्हाला मी याच्यातला जॉईंट दाखवून देतो. तर अशा प्रकारचे मला एक जोड जोडायचं आहे, तर मी अशा प्रकारे याला जोडू शकतो. एकदम इझी फिटिंग आहे. हे आपण आपल्या घरी मोठ लहान मोटारला तसेच जवळजवळ आपण सर्व ठिकाणी ही याला ज्या ठिकाणी आपण वापरू शकतो. कॉम्प्रेसर एल्बो म्हटलं जातं. हे ज्या ठिकाणी आपल्याला एल्बो मध्ये किंवा कोणामध्ये काम करायचं त्या ठिकाणी हा वापरला जातो. समजून घ्या, खालचा पाईप मी जोडलेला आहे, वरून आणायला मला पाईप पाईप जोडताना हे आपण अशा प्रकारचे टाकतो. सिस्टीम अशी टाकलं आपण आणि हे अशा प्रकारे पुश करून आपण जोडू शकतो. लिकेजचं प्रमाण याच्या जवळजवळ नसतो. तसंच दुसरा एक प्रकारचा जॉईंट आहे आपल्याकडे. समजून घ्या मला हा पाईप जोडायचा आहे. एक इटा इटा प्लेट येते जोडून जातो. आता मी काही जे नवीन काही प्रोडक्ट आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे.